समाज माध्यम अर्थात सोशल मिडियाची गरज, त्यांचा सुयोग्य वापर आणि घ्यायची दक्षता या विषयावर अधिक मार्गदर्शन करण्यासाठी समाज माध्यमांचे सल्लागार सुनिल गजकोष यांना आज आपल्या स्टुडिओत निमंत्रित करण्यात आलंय. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
समाज माध्यमं खूप वेगानं वाढत आहेत. एवढ्या वेगानं वाढण्याची कारणं जेव्हा तुम्ही तुमच्या अभ्यासातून पुढे आली आहेत, ही काय कारणं आहेत की एवढ्या वेगानं ते वाढते?
आपण कारणं शोधायच्या आधी आपण एक सत्य परिस्थिती समजून घेऊया की एक तृतीयांश जगातलं जो पॉप्युलेशन आहे तो समाज माध्यमामध्ये आहे. ओके, प्लस आपण ज्या डिव्हाइसने समाज माध्यम ॲक्सेस करतो म्हणजे मोबाईल, तो चंद्रावरती जो पाऊल ठेवताना जो कम्प्युटर आपण नेला होता त्याच्या जवळजवळ शंभर ते दीडशे पट ताक ताकदीचं मोबाईल आपण यूज करतो. म्हणजे ज्या प्रकार म्हणजे आप याचा अर्थ असा आहे की आपण इन्स्टंट कनेक्टेड आहोत जगाशी. प्लस सोशल मीडियाचा वापर करून आपण कोणाशी पण कम्युनिकेशन करू शकतो, माहिती शेअर करू शकतो, नवीन नवीन न्यूज बघू शकतो. प्लस आपलं मत मांडण्याच्या कुठेही जगाच्या कोणत्याही कोण्यातून आपलं मत मांडण्याची जो एक एरा तयार झालेला आहे त्या एरात आपण जगतोय. त्यामुळे तो एकदम एम्पॉवरिंग आणि आपल्याला अटेन्शन पण देणार आणि आपलं मत मांडू देणारं माध्यम आहे. त्यामुळे त्याचा वा वापर तर आता होणारच आणि तो वाढतच जाणार, त्याला आपण काय करू शकत नाही. काय अशा पद्धतीने त्याची डिझाईनच आहे, कनेक्टेड वर्ल्ड.
हा फायदा झाला.
हां हां
तोटेही दिसत असतील तुम्हाला, ते कोणते दिसतात जास्त प्रकर्षाने?
ओके. तोट्यामध्ये कसं आहे की आपलं मत मांडता आलं तर आप आणि आपण बोलू शकलो तर आपल्याला एक आनंद होतो. ओके, तसं समाज माध्यमामध्ये की आपलं मत मांडू शकतो, दुसऱ्याचं मत खोट खो खोडून काढू शकतो, प्लस एखाद्याची खिल्ली पण उडू शकतो. ओके, आणि हा सगळा जो काय प्रकार येतो तो मानसिक आजारामध्ये पण येऊ शकतो. तो स म्हणजे समाज माध्यम माध्यम आजार डिसीज नावाचा एक प्रकार पण आहे याच्यामध्ये. त्यामुळे त्याचा एक तोटा पण आहे. प्लस आपण इन्फ्लुएन्स होऊ शकतो, खूप लोकांकडून आपण इन्फ्लु इन्फ्लुएन्स होऊ शकतो. एखादा दंगा चालू, एखादा चुकीची माहिती प्रसारित, त्याचा आपण हिस्सा पण होऊ शकतो. त्यामुळे हा खूप मोठा तोटा पण आहे. त्यामुळे आपल्याला सजग राहायला पाहिजे त्यात.
हा जो दुधारी शस्त्रासारखा वापर आहे समाज माध्यमांचा, त्यासाठी काय दक्षता घ्यावी, काय सांगाल?
ओके, पहिली गोष्ट, आपण कोणा कोणाशी कनेक्टेड आहोत. म्हणजे जसं फेसबुक घेतलं, त्याचा एक अल्गोरिदम आहे. आपण जे लाईक करतो, जे वाचतो, ज्या बातम्या बघतो, ज्या लोकांशी संवाद सा साधतो त्यांच्या संबंधितच बातम्या आपल्या स्ट्रीममध्ये येतात. तसंच आपण ट्विटरवरती म्हणजे ज्या लोकांना फॉलो करतो त्यांच्याच बातम्या येतात. त्यामुळे ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी जरा म्हणजे आपलं परसेप्शन बदलू शकतो आणि आपल्याला कम्प्लिटली एखाद्या बॉक्समध्ये टाकू शकतो. प्लस आपण व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये जगण्याची सवय लागू शकते आपल्याला. ओके, त्यामुळे आपण खूप काळजी काळजी घेतली पाहिजे.
घ्यायला पाहिजे. अशा माध्यमांच्या वापरावर नियंत्रण असावं असं नाही वाटत?
कायद्याने खूप काही नियंत्रण आहे ऑलरेडी. म्हणजे तुम्ही त्याचा क्रिमिनल वापर वापर केला तर नियंत्रण म्हणजे का कायदा म्हणजे कोणी त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करू शकता.
क्रिमिनल याच्यामध्ये
तुम्ही द्वेषासाठी वापर केला, एखाद्याला इंटिमेट करण्यासाठी वापर केला तर करू शकता. कायद्यापेक्षा जास्त, नियंत्रणापेक्षा जास्त आपल्याला त्याची जाण, ती पॉवर, तो empowerment, power come with responsibility. तुम्ही स्पायडरमॅन बघितला असेल तुम्हाला आठवत. पॉवर कम्स विथ रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा असते तेव्हा आपण किती रिस्पॉन्सिबलपणे हा हे माध्यम वापरलं पाहिजे याची एक एक प्रकारे आपल्याला म्हणजे शिक्षण द्यायला पाहिजे लोकांना.
जनमानसात एकंदरीतच ह्या सायबर साक्षरतेसाठी काय करायला हवं, काय सुचवाल?
सायबर साक्ष साक्षरतेसाठी पहिली गोष्ट, आपला जर लहान मूल असेल तर तो कोणाशी चर्चा करतो, त्याचा व्हॉट्सअप ग्रुप काय आहे, त्याच्याशी खुला संवाद करावा. आणि याच्यामध्ये म्हणजे आता यंग यंग लोक असतात ना, त्यांना खूप सेन्सिटिव्ह असतात. ते कसे दिसतात, ते काय खातात, ते काय वापरतात, सेल्फी काढण्याचा एक प्रकारचा रोग आहे. आणि लोकांची मतं ते खूप सिरियसली घेतात. कुणी त्यांच्या शरीरावरती टीका केली, त्यांच्या विचारावरती टीका केली तर त्यांना खूप त्रास होतो. तर याचं सतत एज्युकेशन देणं पालकांनी बघितलं पाहिजे आणि आपल्या सगळ्या सजग नागरिकांनी त्याच्यावरती व्यवस्थित अभ्यास करून लोकांशी चर्चा करून घ्यायला पाहिजे आणि तेच तेच माध्यम वापरून आपण त्या चर्चा घडवून आणू शकतो.
हे समाज माध्यम वापरताना एक सजगता असायला हवं, सामाजिक भान असायला हवं, ते खूप महत्वाचं आहे. याविषयी काय सांगता येईल आपल्याला?
आता तुम्ही बघा की जसं मागे एक मुझफ्फरची एक दंगल झाली तर पाकिस्तानचा व्हिडिओ दाखवून तिकडचा आहे म्हणून ती दंगल करण्यात आली. आज अ समाज माध्यमाचा युजर म्हणून मला प्रत्येक न्यूज आणि प्रत्येक गोष्ट व्हॅलिडेट करता आली पाहिजे आपल्याला. ओके, कारण की खूप खोट्या बातम्या, alternative medicine, alternative news, alternative view point असे खूप प्रकार चालतात. प्लस काही लोक तुम्हाला डायरेक्ट इनबॉक्समध्ये येऊन इन्फ्लुएन्स करतात. इन्फ्लुएन्सर नावाचा एक प्रकार असतो की तुम्ही सतत एखाद्या विषयावरती लिहित असाल तर आपण त्यांच्या बाबतीत इन्फ्लुएन्स होतो, खोटे फॅक्ट्स तिकडे दाखवलेले असतात. प्लस ते तुमच्या डायरेक्ट पर्सनलाइज मोबाईलपर्यंत येतात. म्हणजे तुम्ही विचार करा की जेव्हा पूर्वी जेव्हा समाज माध्यम नव्हतं तर आपल्याला पेपरमधून किंवा एखाद्याच्या भाषणातून आपल्याला समजायचं की जगात काय चालू आहे. आता डायरेक्ट तुमच्या याच्या पर्सनलाइज याच्यामध्ये येतं. तर ह्या सगळ्या गोष्टीची जाण असणं आधी आधी गरजेचं आहे. ती जाण असल्यानंतर ते खरं असू शकतं की खोटं असू शकतं, ही बौद्धिक केपेबिलिटी आपल्याला डेव्हलप केली पाहिजे किंवा त्याच्यावरती शंका घेऊन ते दोन तीन ठिकाणी व्हॅलिडेट केल्याशिवाय ते पुढे घेऊन जाऊ नये की आणि त्याच्यावरती विश्वास ठेवू नये.
मुळात ही अशी कॉपी पेस्ट करून पाठवणं किंवा फॉरवर्ड मेसेजेस पाठवत राहणं ही काय मानसिकता असेल? ह्याचा खूप मोठा हा रोग आहे, त्याच्यावर खूप टीका होते.
हां,
तर काय असेल ह्याच्यामागची मानसिकता, काय त्या पाठवणाऱ्याची असेल?
सी, एखादा माणूस जर ड्रग्ज घेत असेल किंवा अल्कोहोल घेत असेल तर त्याच्या मेंदूचा एक हिस्सा असा थोडा उद्दीपित होतो. ओके, एक्झॅक्टली एखाद्या व्यक्तीने तुमच्या तुमचं मत मान्य केलं किंवा लाईक केलं किंवा तुमच्या फोटोवरती पॉझिटिव्ह कमेंट दिली तर त्या प्रकारचेच मेंदूमध्ये तोच एरिया उद्दीपित होतो आणि एक प्रकारचा हॅपीनेस मिळतो.
हम्म.
त्यामुळे फेमस कोट असतात किंवा एखाद्याचं मत असतं किंवा एखादी फिल्म असते किंवा एखादं सीन असतो, जिफ असते, इमेज असते, ट्रोलिंग असते, ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी अवेलेबल असतात. त्या गोष्टी आपण आपल्या नावावरती खपवतो. ती एक प्रकारची नशा पण आहे, प्लस एक प्रकारचं रेकग्निशन पाहिजे, अटेन्शन पाहिजे.
हम्म.
लोकांनी आपल्याला मानावं की मी वैचारिकरित्या असा चांगला आहे किंवा मी इथे जाऊन फोटो काढतो, माझं हे आयुष्य आहे, माझं म्हणजे खोटं आयुष्य पण दाखवतं दाखवता येतात. म्हणजे फक्त व्हिज्युअली आपण लोकांना सांगत असतो बघा मी किती हॅपी आहे.
हम्म.
आणि हा ह्या प्रकारामुळं असं कट पेस्ट तर खूपच होतं, प्लस चुकीच्या बातम्या पण खूप स्प्रेड आउट होतात आणि प्लस आपल्या बाबतीत पण आपण एक प्रोजेक्शन तयार करतो, आपण एक प्रोजेक्टेड इमेज तयार करतो की मी म्हणजे कूल आहे आणि त्याच इमेजवरती खूप लोक आपल्याला ग्राह्य धरतात की अरे याला काहीतरी असं विचारलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर हा हा जो एक म्हणजे शेअर करणं, माहिती इन्फॉर्म करणं काहीच वाईट गोष्ट नाही आहे, पण ती त्याचं त्याला क्रेडिट देऊन करायला पाहिजे किंवा ज्यांनी हे केलं त्याचा सोर्स दिला पाहिजे.
हम्म.
त्याच्याने खूप चांगलं हेल्दी माहिती लोकांना मिळत जाते.
हम्म. ग्रुप ॲडमिन या बाबतीत <laughs> काय भूमिका बजावू शकतो, त्याने काय बजावली पाहिजे?
अच्छा, व्हॉट्सअप. ओके, व्हॉट्सअप हे खूप वेगानं वाढणारं प्रकरण आहे. त्याच्यामध्ये म्हणजे आता फोन एक फोन नंबर लागतो, त्यामुळे तुम्ही पाहिजे ती माहिती, पाहिजे ते कम्युनिकेशन, पाहिजे तो व्हिडिओ आपण पाठवू शकतो. त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही ग्रुप बनवाल तर तेव्हा अशा लोकांना ॲड करा की ज्यांची क्रेडिबिलिटी तुम्हाला माहिती आहे, की तुम्ही त्यांना ओळखता किंवा त्यांच्या कामाला ओळखता किंवा त्यांच्या आपले तुम्ही काय वाचन केलेलं आहे त्याला ओळखता. दुसरी गोष्ट, प्रत्येक ग्रुपची एक पॉलिसी तयार तयार करून घ्यायची की हे चाल चालेल, हे नाही चालणार, प्लस ह्याच कारणासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत.
हे खूप चांगलं आहे. हम्म.
तसे काही ग्रुप शॉर्ट टर्म असतात, काही लॉंग टर्म असतात, काही ज्ञान प्रसारासाठी असतात, काही एकमेकाच्या एखाद्या मीटिंगसाठी पण असतात. तर ग्रुप ग्रुप ॲडमिन जो असतो त्यांनी पॉलिसी खूप व्यवस्थित कडकपणे जर पाळलं आणि जर कोणी त्या पॉलिसीला कंप्लाय होत नसेल, चुकीची माहिती, वाईट न्यूज, चुकीच्या गोष्टी जर प्रसारित करत असेल तर त्यांनी त्याला काढलं पाहिजे ग्रुपमधून. तर ह्या अशी जर काळजी घेतली तर हे सगळे ग्रुप, काय काय ग्रुप खूपच चांगले चालत आहेत, म्हणजे विदाऊट हे करतात, कारण की लोक त्याला कंप्लाय होतात. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इंटरेस्टनुसार त्यांनी आपल्या ग्रुपमध्ये जावं, ह्या हा इंटरेस्ट त्या ग्रुपमध्ये टाकू नये आणि ग्रुप ॲडमिनने पॉलिसी बनवून प्रॉपरली लोकांपर्यंत माहिती पोहोचून पुन्हा पुन्हा त्याचं रिपीट करून लोकांना कंट्रोल करता आलं पाहिजे.
ग्रुप ॲडमिन ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकतो जर त्याने मनात आणलं तर.
महत्वाची भूमिका करू शकतो. हां हां
आणि त्या प्रत्येक ग्रुपला एक जर आकार दिला तर संगीत आहे, अध्यात्म आहे, शिक्षण आहे, संस्कृती आहे, या सगळ्यांचं एक कितीतरी माहितीचा झपाटा वेगानं आपल्यापर्यंत येऊ शकेल.
नाही,
पण दुर्दैवानं हो आहेत.
चालू आहेत असे खूप ग्रुप्स आहेत, म्हणजे जे एका इंटरेस्टवरती एकमेकाला शेअर करतात. मी काही ग्रुप्समध्ये आहे, प्लस असे कार्यक्रमाचे ग्रुप्स ग्रुप्स आहेत. म्हणजे मी आता नाव घेऊ नाही शकत, पण असे दर आठवड्याला एक कार्यक्रम असतो, लोक एक एक व्यक्ती येतो आणि त्या तर त्या ग्रुपमध्ये फक्त तीच इन्फॉर्मेशन आहे. जरा जरी कुणी चुकीची इन्फॉर्मेशन टाकली तर लोक त्यांना बोलतात की तुम्ही हे करायचं.
असं झालं तर किती मोठी ताकद ठरेल, तशी ती ठरो असं आपण अपेक्षा ठेवू शकतो फक्त.
हां, ओके, thank you.
मुलाखतीबद्दल धन्यवाद.